श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज एकोणतीस मे भगवंताची तळमळ लागायला पाहिजे ज्याला जे आवडते ते आपण केले तर त्याला ते गोड लागते भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीच गरज नसते भगवंताचे प्रेम यायला त्याच्याशी आपले प्राण लावून ठेवावा भगवंत दोडल्याशिवाय नाहीच राहणार असे ठरवावे भगवंत जोडावा हे ठरवल्यावर मला लोक नावे ठेवतील याचा विचार कशाला करायचा निश्चय आहे तिथे सर्व काही सुचते तळमळ लागली म्हणजे मार्ग दिसतो साधू संत मार्ग दाखवायला सतत तयार असतात मात्र आपण आपली देहबुद्धी बाजूला ठेवून त्याला शरण जावे सर्व जग जर भगवंताचे आहे तर मग काळजीचे कारण काय उपाधी कोणी लावून घेतली माझी मीच मी निर्दोष होईन तेव्हाच मला लोक दिसतील आपल्या सर्व अवगुणांना कारण म्हणजे मी रामाला विसरलो हेच आहे परमात्म्याचा विसर, हे पर विसर पडतो हेच खरे पाप कोणी पाहत नसेल तिथे आपण वाईट कर्म करतो पण भगवंत चोहोकडे पाहतो अशी जाणीव ठेवावी म्हणजे असे पाप घडणार नाही कोणतेही कर्म करताना फळाची आशा धरली तर ते घातूक होते ज्याने भगवंत देवांना तोच चांगले कृत्य स्नान संध्या केली आणि व्यवहार खोटा केला तर त्या संधीचा तरी काय उपयोग मनामध्ये कोणताही हेतू न ठेवता परमेश्वरावर श्रद्धा ठेवून वागावे मन परमेश्वराला अर्पण करावे ते दुसरीकडे गुंतवू नये एकदा अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झाले नाही असे समजावे माझा प्रपंच व्हायचा असेल तसा हो पण मला तुझा विसर पडू देऊ नकोस असे अनन्य भगवंताचा आहे पण त्या काळातही जो भगवंताचा होऊन राहतो त्याला कशाचीच भीती वाटत नाही पांडवांच्या जवळ प्रत्यक्ष भगवंत असताना त्यांना किती संकटे सोसावी लागली संकटे येऊ देऊन मग त्यातून बाहेर काढण्यापेक्षा भगवंताने संकटे टाळलीच का नाही याचे उत्तर सोपे आहे पुष्कळ वेळा आपल्यावर येणारे संकट कुणी टाळले तर ते संकट येणारच नव्हते असे आपण समजतो खरे सांगायचे म्हणजे संकटे ही आपल्या कर्माचीच फळे असतात संकटांमध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव राहिली तर ती आपल्याला समाधान देते ज्यांना सर्व अनुकूल आहे त्यांना देखील समाधानही नसतेच म्हणून ज्यांना तितकी अनुकूलता नाही त्यांनी त्याबद्दल असमाधान ठेवण्याचे कारण नाही कारण समाधान हे त्यामध्ये नाहीच नाही असमाधान हा रोग सर्वांचा एकच आहे आणि भगवंताचे स्मरण हे औषधही सर्वांना एकच आहे आजचे बोधवचन ज्याचे समाधान भगवंतावर अवलंबून आहे त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये टिकेल چې چې رغوي دې سمارته